नमस्कार मैत्रिणींनो, मी दीपाली आज तुमच्यासाठी Shivani sareej Vaduj मध्ये खूप सुंदर असं साड्यांचं कलेक्शन घेऊन आलेले आहे. या अशा साड्या आणल्या आहेत ज्या आपल्याला सिम्पली सोबर सहज कुठेही जाताना घालता येतील अशा. आणि उन्हाळ्याच्या सुट्टीत म्हणजे मे जून मध्ये कसं असतं, खूप जास्त गरमी असते आणि कार्यक्रम खूप जास्त असतात, त्यामुळे आपल्याला तिथं कार्यक्रमांना घालण्यासाठी वेगवेगळ्या व्हरायटी पण सहज घालता येतील अशा साड्या लागतात. तर त्यासाठी आणलेल्या आहेत छान अशा विचित्र फॅब्रिकमध्ये पुन्हा एकदा वेगळ्या टाईपमध्ये आणि डिझायनर ब्लाऊजमध्ये. मागच्या वेळचा पॅटर्न आहे पण ह्यावेळी थोडंसं हटके युनिक कॉम्बिनेशनमध्ये घेऊन आले. तर ही साडी विचित्र फॅब्रिकमध्ये राहणार आहे, जिला बॉर्डरला पूर्ण एम्ब्रॉयडरी, सरस्की कॉन्ट्रास्ट पायपिंग आहे, जी फ्लॅट पायपिंग येणार आहे आणि डिझायनर ब्लाऊज अतिशय छान आलेला आहे. तर साडी एकदम फ्लॅट आहे, इकॉनॉमी रेंजला राहणार आहे, बजेटवाली साडी आहे. Shivani sarees मध्ये नेहमीच विचित्र सिल्क फॅब्रिकच्या साड्यांना पहिल्यापासून भरपूर डिमांड राहिलेली आहे आणि या साड्या अशा आहेत, कम्फर्टेबल पण राहतात, फ्लॅट बसतात, शिवाय लुक पण सोबर रिच छान असं देतात आणि साड्या मल्टीपर्पज यूज राहतात, ज्या तुम्ही सहज सिंपल कपाटातून कोणत्याही साध्या सुद्धा कार्यक्रमांना घालून मिरवू शकता अशा ह्या साड्या राहणार. कलर पण शार्प आणि उठावदार येतात. चला तर पॅटर्न दाखवते मैत्रिणी. हा पहिला कलर आहे, अगदी सुंदर, सगळ्यांच्या आवडीचा वाईन कलर. तुम्ही पहा या साडीच्या बॉर्डरला किती नाजूक सुंदर एम्ब्रॉयडरी आलेली आहे. ऑल साडीच्या बॉर्डरला लॉंग लास्टिंग एम्ब्रॉयडरी राहणार आहे, शेवटपर्यंत काम आहे. हा वाईन कलर, त्यानंतरचा मोरपंखी हिरवा रंग, मस्त आहे ना कलर, खूप छान आहे. कोणताही कलर तुम्ही चॉईस करू शकता. सध्या लग्न समारंभात लागणारा हळदीचा कलर पिवळा खासच आहे. आणि हा बॉटल ग्रीन, वाव, हा पण इतका खास दिसतो, मस्त असा हिरवा रंग आहे आणि त्याला मरून वाईन कलर आहे. ऍक्च्युली हा पिंक वाईन नाही, हा मरून वाईन कलर कॉम्बिनेशन आहे. याला कॉन्ट्रास्ट ग्रीन कलर दिलेला आहे. आणि हा लास्टचा पेट्रोल ब्ल्यू कलर, म्हणजे डार्क असा डीप नेव्ही ब्ल्यू आणि ब्ल्यू मिक्स शेड असतो जसा. एक पीस ओपन पण करून दाखवते मित्र. खूप सुंदर साडीला दोन्ही साईडने बॉर्डरचं काम केलेलं आहे, सरस्की डिझाईन राहणार आहे, ऑल साडी प्लेन कॉन्सेप्ट राहणार आहे. आणि साडी सोबत एक नंबर खास असं हे डिझायनर ब्लाऊज पीसही दिलेलं आहे, जे युनिक आणि वेगळा लुक देतं. पाहू शकता तुम्हाला पीस टाकून, वाव, कलर बघा कसला क्यूट दिसतोय. आणि हा कॉन्ट्रास्ट कॉम्बिनेशन वाटते ना साडी छान. ऑफर प्राइस बाराशे पन्नास रुपये, फक्त आणि फक्त बाराशे पन्नास ला तुम्हाला इतकी सुंदर खास अशी साडी देणार आहे मित्र. लवकरात लवकर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती बुकिंग करा. छान छान अशी साडी.